धन गेलेलं कमवून निघतं, परंतु जे माझी ध अर्धांगिनी तिच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे, कारण की ज्या.
सौभाग्याचं लेणं पोलिसांकडून परत मिळाल्याने महिलेचे डोळे पाणावले, तर पोलिसांनी अथक मेहनत घेत चोरट्यांना पकडून मुद्देमाल हस्तगत करत मोबाईल आणि सोनं परत केल्याने पोलिसांचे आभार मानताना महिलेचा पती देखील भावूक झाल्याचे चित्र आज शुक्रवारी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे पाहायला मिळाले. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक सहा मे रोजी उक्कडगाव कोपरगाव रस्त्यावर पाच दरोडेखोरांनी कोयत्याचा धाक दाखवून संदीप बोळीज व त्यांच्या पत्नीला अडवून सुमारे एकोणसत्तर हजार नऊशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व मोबाईल लुटले. या प्रकरणाचा तपास करत कोपरगाव पोलिसांनी आणि स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरच्या पथकाने तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी राहुल केदारनाथ लोकने वय वीस वर्ष राहणार कोकमठाण, कुणाल अनिल चंदनशिवे वय एकोणावीस वर्ष राहणार संवत्सर, निलेश बाळासाहेब भोकरे वय एकोणावीस वर्ष राहणार संवत्सर, प्रमोद कैलास गायकवाड वय एकोणावीस वर्ष राहणार संवत्सर तालुका कोपरगाव आणि एक विधी संघर्षित बालक अशा आरोपींकडून लुटलेला संपूर्ण मुद्देमाल हस्तगत करून तेरा जून रोजी पंचांसमक्ष तो फिर्यादीला परत करण्यात आला. सदरची कामगिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे व उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, पोलीस उपनिरीक्षक Kamalakar Chaudhari, police constable Anand Salgude, Ganesh Londhe, Furkan Shaikh, Ranjit Jadhav, Vishal Tanpure, Ramiz Raja Attar, Prashant Rathod, Meghraj Kolhe, police head constable Dahiphale, police constable Kisan Sanap आदींनी केली असून नागरिकांमधून पोलिसांच्या या कामगिरीचे कौतुक केले जात आहे. आपला गेलेला मुद्देमाल परत मिळाल्याने बोळीज दाम्पत्याने देखील पोलिसांचे आभार मानले आहे.
फिर्यादी नामे संदीप रामदास बोळीज हे त्यांच्या पत्नीसोबत अ, त्यांच्या घरी एक कार्यक्रम आटपून त्यांच्या घरी परतत असताना शिरसगाव शिवारामध्ये पाच अज्ञात आरोपितांनी त्यांना रस्त्यामध्ये अडवून बळजबरीने त्या महिलांच्या गळ्यातील साडेसात ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने अ, कोयत्याचा धाक दाखवून बळजबरीने नेलेले होते, चोरी करून नेलेले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा अहिल्यानगर यांनी शिताफीने यातील आरोपी अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल हा हस्तगत केलेला होता. आज रोजी आपण माननीय न्यायालयाच्या आदेशाने सदरचा मुद्देमाल हा फिर्यादी यांच्या ताब्यामध्ये देत आहोत.
मी चित्रा संदीप बोळीच. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी म्हणजे आत्तापर्यंत जन्माला आल्यापासून पहिल्यांदा पोलीस स्टेशनमध्ये येण्याची वेळ आली त्या दिवशी माझ्यावर. आणि आपण जी बाहेर ऐकतो की रात्री अपरात्रीनंतर जेव्हा गुन्हा नोंदवला जातो त्यावेळेस कुणी आपल्याकडे लक्ष देत नाही, की कुणी आपल्याकडे लक्षही देत नाही आणि काय झालं ते फक्त ऐकून घेण्याची मानसिकता कुणाची राहत नाही, असं आपण ऐकत आलो. पण त्या दिवशी आम्ही इतके भयान परिस्थितीमध्ये बाहेर पडलेलो होतो. जेव्हा इथं आलो तेव्हा चौधरी साहेब बाहेर गेलेले होते, त्यांच्या घरी गेलेले होते. आणि आम्ही आल्यानंतर तिथं ते पोलीस कॉन्स्टेबल होते आणि त्यांनी त्यांना फोन केला, सर अशी अशी घटना घडली आहे, एक जोडपा आपल्या इथं आलेलं आहे. तर सर विदिन अ सेकंड एक पाच ते दहा मिनटामध्ये सर आमच्याकडे आले आणि एवढ्या रात्री साधारणतः दहा साडेदहाच्या पुढचं सुमारास असेल, एवढ्या रात्री सर आमच्यासोबत रात्रीच्या वेळेस तिथे आले. बारा साडेबारा वाजेपर्यंत सरांनी आमच्यासोबत फिरले. आणि एवढं करून मी पण एक जॉब करणारी महिला आहे, दिवसभराच्या एक्झर्शननंतर संध्याकाळी कोणासाठी तरी काम करावं आणि तो संताप जो माणसाला येतो तो संताप मी ह्या दोघांच्या बाबतीत कधीही बघितला नाही. एवढ्या पंधरा दिवस एक महिना झाला आमच्या घटनेला, पण वारंवार मॅडम तुमचं सोनं सापडेल, एक आधार. खूप छान दोघांचे पण स्वभाव आणि बाकीचे पण सगळे पो पोलीस आम्हाला खूप मदत केली. आणि जेव्हा जेव्हा कधी मदत लागली तेव्हा तेव्हा त्यांनी हो मॅडम तुम्ही या, आम्ही तुम्हाला मदत करतो, आणि केलीही पण. दुसऱ्याही दिवशी सहा वाजेनंतर आमच्यासोबत तिथं आले. अक्षरशः एक महिला, प्रत्येक महिलेला असं हवं असतं की आपला पती हा आपल्यासोबत आठ नऊ नंतर असावा. माझ्यासोबत सरांना फोन आलेले, तुम्ही वाट बघा, घरच्यांना सांगितलं, पण त्यांनी असं म्हटलं नाही आम्हाला, मॅडम मला घरून फोन आलाय, आमची वाट बघताय कोणीतरी आणि आम्ही जातो, असं कधीच झालं नाही. खूप छान दोघांनी आम्हाला वेळ दिला आणि आमचं सोनं आमच्या ताब्यात दिलं. सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला आधार खूप महत्त्वाचा होता त्यावेळेस. आमचं सोनं भेटेल ही अपेक्षा नव्हती, पण माणुसकी आम्हाला इतकी छान मिळाली दोघांकडनं. म्हणजे मी जन्मता पूर्ण समाजाला सांगू शकते की जे तुमच्या मनात त्या पोलीस लोकांविषयी आहे तो भ्रम तुम्ही दूर करा. आपल्यापेक्षाही खूप वेळ समाजाला ते देऊ शकता. आणि आज बाहेर आहे म्हणून आज आप सेफ जीवन जगतोय घरामध्ये निवांत पद्धतीने. एक आधार यांच्याकडनं आपल्याला मिळतोय आणि हाच खरा समाजाचा आधार आणि यांचंच हे कर्तृत्व आहे की जे आपण आनंदाने जीवन जगतोय.
मी संदीप रामदास बोळीज, राहणार समतानगर, कोपरगाव. आम्ही संध्याकाळी सहा वाजता वैजापूरला गेलो आणि साडेआठ ते नऊच्या दरम्यान, म्हणजे आम्ही साडेआठ वाजता वैजापूरहून निघालो आणि ज्या ठिकाणी घटना घडली तिळवणी शिरसगाव जवळ ती, त्यावेळेस साधारणतः नऊला पाच कमी असेल, त्यावेळेस अज्ञात जे दरोडेखोर होते त्यांनी आम्हाला गाडी आडवी लावली आणि मोठा कोयता लावून आमच्याकडून म्हणजे धाक दाखवला. त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं आमच्याकडे जे असेल ते घ्या, फक्त आम्हाला मारहाण करू नका. तर त्यावेळेस मग माझ्या धर्मपत्नीच्या कानातील एका कानातलं घेतलं आणि समोरून एक गाडी आली, त्यावेळेस त्यांनी पळ काढला. त्यामुळे पाच जण होते, त्यातले एका जणाकडे कोयता होता. आणि मग त्याच वेळेस वारं आणि पाऊस झालेला होता, त्यामुळे लाईट कोणीच नव्हते. आम्ही डायरेक्ट संध्याकाळी दहाच्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलो. त्यावेळेस चौधरी साहेब इथं पोलीस स्टेशनला होते. त्यांनी लगेच आम्हाला म्हटले की आपल्याला लगेच घटनास्थळी जायचं. चौधरी साहेब असतील, कोळी साहेब असतील आणि एल सी बी अहमदनगरची टीम असेल, यांनी म्हणजे कशा प्रकारे काम केलं सांगता येत नाही, परंतु त्यांनी हा ऐवज आणि जे आरोपी असतील त्या आरोपींना पकडलं आणि ही केस सॉल्व्ह केली.
आज तुमचं जे
आणि सगळ्यात महत्त्वाचं का चौधरी साहेब, कोळी साहेब या कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे जे सर्व सर्व जे स्टाफ असतील यांनी अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला केलं. म्हणजे रात्री साडेबारा वाजता, अकरा वाजता केस ऑनलाईन ऑनलाईन करणं, घरून जेवण न करता येणं, किंवा आजही तुम्ही बघतायत का साडेतीन वाजेपर्यंत फक्त ह्या गोष्टीचा पाठपुरावा करण्यासाठी दुपारचं जेवण अजून त्यांचं बाकी आहे. म्हणजे आता मी असेल किंवा बाकीच्यांची पोलिसांविषयीची थोडंसं वेगळं म्हणणं आहे, परंतु आपण प्रत्यक्षात पाहिल्यानंतर असं लक्षात येतं का आपलं काय बाहेरचं आणि जे ॲक्च्युअल अनुभव याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. धन गेलेलं कमवून निघतं, परंतु जे माझी ध अर्धांगिनी तिच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे, कारण की ज्या दिवशी घटना घडली दोन दिवस ती झोपलेली नाही आहे. फक्त स्वप्नात कोयता लावलेला, माझं सोप हे गेलं किंवा वटसावित्री पौर्णिमा आहे, माझं जे सोनं आता इथून पुढे मी सोनंच घालणार नाही, अशा तिच्या अगोदरच्या भावना होत्या, त्या आज जवळजवळ हे झाल्यात. हां, पुन्हा एकदा सर्व मी कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशन कोळी साहेब त्यांचे सह सर्व सहकारी चौधरी साहेब आणि इतर जे असतील ते सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो.